दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या निमित्ताने मराठी विज्ञान परिषद नाशिक विभाग आणि व्ही एन नाईक कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने सायन्स ऑन स्ट्रीट या अभिनव उपक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत नाशिकमधील आकाशवाणी टॉवर, गंगापूर रोडजवळील भाजी मार्केट परिसर येथे शालेय विद्यार्थी आणि महाविद्यालयीन विद्यार्थी यांनी एकत्र येत विज्ञानातील एरवी क्लिष्ट वाटणाऱ्या संकल्पनाचे सहज सोप्या मनोरंजक पद्धतीने सादरीकरण करीत वेगवेगळ्या स्तरातील सामान्य व्यक्तीचे लक्ष वेधून घेतले. यावेळी सहभागी युवक व बालविज्ञान मित्रांनी अतिशय साध्या उपकरणाच्या साहाय्याने सोप्या पद्धतीने वैज्ञानिक प्रयोगाचे सादरीकरण करीत उपस्थितांची मने जिंकून घेतली. याप्रसंगी नाशिक शहरातील शासकीय व निमशासकीय नोकरदार, शिक्षक, निवृत्त प्राचार्य इत्यादींपासून ते सामान्य शेतकरी, रिक्षाचालकांपर्यंत विविध स्तरातील व्यक्तींनी अशा अभिनव पद्धतीच्या कृतीयुक्त विज्ञान दिन साजरा करणाऱ्या विद्यार्थी, पालक व शिक्षकांचे कौतुक केले. सदरील उपक्रमासाठी मराठी विज्ञान परिषदेचे अजित टक्के, डॉक्टर धनंजय अहिरे, गणेश बागुल, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय सानप, उपप्राचार्य डॉक्टर पौर्णिमा बोडके, विज्ञान मंडळ प्रमुख डॉक्टर हेमेंद्र शिंदे यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले. उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी उपप्राचार्य प्राध्यापक दिलीप कुटे यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक doctor Vijay Navkundkar, doctor Sandeep Chavan, doctor Sonali Bagh, प्राध्यापक शुभम चव्हाण आदींनी परिश्रम घेतले. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.